नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं Travel Vishwaमध्ये स्वागत आहे. आज आपण आलेलो थोपटेवाडीच्या मैदानात आणि ज्या बैलाची आज मैदानात चर्चा आहे असा बकासूर सोबत पडलेला देवळाली करमाळाकरांचा राणा. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, कसं नियोजन ठरलेलं आजचं?
नियोजन रात्री अचानक ठरलं.
ते आज देवासोबत पळायची इच्छा असते प्रत्येकाची, ती आज तुमची पूर्ण झाली, काय सांगाल त्याविषयी?
हो. नाही, इच्छा ती लय दिवसापासून होती, पण आपला बैल त्या मापात तर थांबलो होतो आम्ही. बैल आता मापात आल्यावर मग केलं नाही.
आज बैल कोणत्या दाती आत्ता?
आता 6 दाती झालाय.
6 दाती झालाय, पण एवढं वेटिंग म्हणजे त्याच्यासोबत पळायची म्हणजे तयारी होतोपर्यंत तुम्ही थांबलेला, काय सांग?
त्याच्या आपल्या बैलाची त्यावर पळायची ही पाहिजे ना, त्यामुळे थांबलो आम्ही.
काय सांगाल बकासूर बद्दल, काय सांगाल?
बकासूरबद्दल सांगाय काय, ते देवच आहे.
देवज आहे. मामांविषयी काय सांगाल?
नियोजनाचा बादशाह आहे, क्लिअरच नियोजन करतात.
क्लिअरच नियोजन. गाडी गटाला स्पीड लागले, त्याविषयी काय सांगाल?
नाही, गाडीला आम्हाला माहिती होतं गटाला स्पीडच लागणार.
आणि आप्पा ड्रायव्हर कारुंडेकर बसलेले ह्याला गाडीला.
हो, आप्पा ड्रायव्हर, आप्पांनी पहिला बी आणलेला ह्याला.
त्यामुळे त्यांचा अंदाज, दोन्ही बैलांचा अंदाज घेऊन तुम्ही काय सांगाल, आप्पांविषयी काय सांगाल?
दोन्ही. आप्पा काय, आप्पा ऑलराऊंडर येते ना, आपण विषय काय.
एवढ्या लांबचं नियोजन कसं काय झालं? म्हणजे करमाळा इथनं किती किलोमीटर आहे?
135-40 असं.
35-40, 135-40. आणि एवढे लांबनं येऊन आज गटपा झालाय, काय सांगाल त्याविषयी?
मागल्या 4-5 दिवसात आम्ही वर पळालो होतो, तिथं चांगल्या सीमित गाडी राहिल्यावर आम्ही मामांना फोन केला. मामा करू म्हणले होते. मामांचा रात्री फोन आल्यावर केला.
कुठलं मैदान होतं त्या ह्याच्यात? 9-12?
नाही नाही, त्याच्या आधी.
त्या आधी आंबेरीत.
आंबेरीच मैदान.
आंबेरीत जी चर्चा झाली त्यावरून मामांनी त्या व्हिडिओवरनं पायरा दिला.
हो. हो, त्या वेळेवर.
राणा कसा घडलेला आहे काय?
राणा ही बारीक असताना वासरू आणलं होतं, असं फेरं काढून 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 घडलेलं.
आणि त्यानंतर मग त्याची जडणघडण कशी झाली, पुढचं मैदान वगैरे?
मैदान असं आम्ही नाही चौकात, आम्हाला बैल तर एवढं नॉलेज नव्हतं, जायचो माघारी यायचो. पण आमच्या गावातच मैदान भरलं. आमच्या गावात त्या दिवशी अध्यक्ष केसरी मैदान भरलं. निर्वांगीचा ब्लेंडर पायरा केला आदत, तिथं आम्ही एकच केला. तिथनं पुढं मग बैल पळायला.
तालुक्यात पण म्हणजे आता कारण आता तुमच्या करमाळा एक्सप्रेसच्या नावानंच बैल पळतोय, काय सांगाल त्याविषयी? म्हणजे एका
नाव केलं त्यांनी, गावाचं नाव केलं, तालुक्याचं नाव केलं.
सलग 8 दिवसाच्या फरकावर दोन्ही जागेवर त्यांनी एकच केलं.
8 दिवसाच्या फरक. किती गॅपनं पळवताय?
4-5 दिवसाच्या पण पळवतो.
4-5 दिवसाच्या गॅपनं.
कधी कधी दिसाड बी पळवतो.
आणि आत्ता जे पुसेगावचं हिंदकेसरी मानाचं मैदान येतंय, तयारी कशी चालू आहे काय?
तयारी चालू आहे, झाली चांगली.
नियोजन वगैरे झालंय का काय?
हो, झालंय.
झालंय. फौजी नमस्कार.
नमस्कार, बोला.
काय सांगाल, उद्या तुम्ही ट्रेनिंगला जॉईन होणार आहे आणि आज राणानं गटपास करून खुश केले.
आनंदच वाटतोय, आपलं राणा गटपास झाला आता.
एक राणाचा तुम्हाला आशीर्वाद लाभलेला असेल, काय सांगाल त्याविषयी?
काय आता आनंदच आहे. राणा म्हणजे आमच्या गावातला बैल आहे.
गावातला बैल आहे.
हा.
आणि ह्या नंदीची सेवा करता करता देशसेवेची पण आता तुम्ही सेवा करणार आहे, काय सांगा?
आनंद वाटतोय ते पण मावस भावाचाच आहे माझ्या बैल.
मावस भावाचाच बैल.
हा, आता मागच्या मैदानातच त्याने सगळं हे केलं, दाखवून दिलं. म्हणजे त्या बैल पोरला काय करतोय ते त्याने दाखवून दिलं.
त्यामुळेच आज जे बैलगाडी क्षेत्रातील देव आहे त्याच्या गळ्यात पळायला भेटले.
हो. हा, इच्छा पूर्ण झाली. म्हणजे सगळी त्याच्याकडून काय अपेक्षा होती ते सगळी अपेक्षा पूर्ण केली त्याने आज. देव बकासूर संघ पावलं, हे सगळी इच्छा पूर्ण झाली.
प्रत्येकाची इच्छा असती त्याच्या
हो, ते आज आमची पूर्ण झाली इच्छा, रानाने पूर्ण केली इच्छा.
आजचा आनंद कसा आहे?
आनंद म्हणजे काय आता शब्दात सांगू शकत नाही.
भरपूर दिवसापासून जसं पळतोय का तशी इच्छा होती की आपल्याला बकासूर सोबत एकदा तरी पळायचंय. आपली इच्छा आज पूर्ण झाली.
आज पूर्ण झाली.
हा, म्हणजे राणा बैल पुरला की राणा काहीच विषय नाही, तिथं 100% गुलाल घेणार तर घेणारच, त्याचा काहीच विषय नाही.
आणि एवढ्या लांबून येऊन पण म्हणजे कसं काय नियोजन
त्याला प्रवासाचं म्हणजे त्याला 1-2 तास आरामाला भेटला ना, काहीच विषय नाही. म्हणजे
म्हणजे प्रवासाची पण आता एवढ्या लांबच्या
काय सोय झालेली त्याला काय अडचण
काय इकडं कोण घाटावर नियोजन वगैरे करते काय?
नाही. नियोजन स्वतः मी आणि वैयक्तिक मालक दोघंच नियोजन करतो.
तुमचं नाव सांगा एकदा.
ओम बोराडे.
ओम बोराडे, करमाळा.
करमाळा.
आबा, काय सांगाल, आजचा आनंद कसा आहे?
आमची जी इच्छा होती पहिल्यापासून, जसा गुलाला बैल राहिला तसा बकासूर संघ, दुसरी गोष्ट मथुर संघ, ह्यांच्या संघ पळायची ही आज पहिली इच्छा पूर्ण झाली आमची.
अजून एक दुसरी इच्छा
राहिली आणि ती पूर्ण करणार आम्ही.
ती पूर्ण होणारच. म्हणजे अख्खा ज्या देवाच्या गळ्यात पडलाय प्रत्येकानं व्हिडिओ बघितलाय त्या घाटाचा, कोण पडले काय असते ती इच्छा असती.
हा, बघितलाय गाडी कशी पडली ही म्हणजे सगळ्यांनी बघितलेली आहे आणि जी सगळ्याच पोरांचा जे आनंद आहे ते आनंद आज सांगण्यासारखा नाही.
राहुल दादांना काय म्हणजे हे असेल तुम्हाला?
आम्हाला एक इच्छा आहे की अजून राहुल दादांनी आम्हाला मथुर संघ म्हणजे पळायची इच्छा जी आमची ती पूर्ण करावी.
आपला राणा दोन्ही खांदी
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदे पोहतो, त्याची काय अडचण नाही, कोणत्या खांदी गाडी लावतो, पण त्याचा ठाम खान म्हणजे डावीचा खांद.
डावीचा खांद पब्लिक.
पब्लिकने असला उजवीने असला बिंदास आपण हाणू शकतो, त्याचं काहीच अडचण नाही.
अजून तळ वगैरे तर पाहिलाच आहे सगळं.
त्याचा काही विषय नाही. खांदे एकदा निघाला म्हणजे वर जास्तच पळेल, तोराला तर जास्तच पळणार वरच्या रानाला बैल, काहीच विषय नाही त्याचा. बैल पुरला ना ते 100% तिथं गुलाल घेणार तर घेणारच. आप्पा ड्रायव्हर म्हणजे ते ड्रायव्हर म्हणजे ऑलराऊंडरच आप्पा ड्रायव्हर बैल. त्यांनी आपली पहिली एकदा गाडी आणलेली, त्याच काय अडचण नाही, एकदम व्यवस्थित ड्रायव्हर.
आणि ह्या नियोजनात पायरा कसा जुळून आला, काय सांगा?
पायरा म्हणजे आपण मग आम्हाला त्या 2-3 दिवसाखालीच फोन केला होता. आपलं 25ला नियोजन चाललेलं, पण रात्री आपण फोन केला की पळवायचे का मामा उद्या गाडी? मामा म्हणले हाणू गाडी, काय अडचण नाही बिनधास्त. मामाने एका शब्दावर बैल दिला, आपल्याला काहीच अडचण नाही.
आणि आता जे नियोजन येते 16 तारखेचं मानाचं हिंद केसरीचं मैदानाचं कसं केलंय?
16चं नियोजन झालेलं आहे चांगलं, काय अडचण नाही. मैदानात सांगू तुम्हाला नियोजन.
आणि हा राणा म्हणजे सगळ्यात उत्कृष्ट पळणारा बैल आहे या. फक्त त्याला बैल पुरला पाहिजे, तो सिद्ध करून दाखवल, त्यात पण धमक आहे या. फक्त बैल हा अंधारात आहे या बैल.
पण आज देवाच्या गळ्यात पडला.
हा, देवाच्या गळ्यात आज नशीब म्हणायचं आम्हाला बकासूर मिळाला. देवाच्या गळ्यात पळून आम्ही म्हणजे धन्य झाल्या झालो.
म्हणजे त्याच्या गळ्यात पडलं की उजेडात येते.
हा, उजेडात येतच. पहिल्यापासूनच आपला राणा पळतोय, पण फक्त अंधारात होता. एवढ्या 2-3 मैदानात त्यांनी दाखवून दिलं बैल पुरल्यामुळे, मग त्यामुळे हा पायरा जुळून आला.
आणि चित्ता आणि ह्या राणाच्या जोडीविषयी काय सांगाल?
चित्ता आणि ते वन जोडी या, जाईल तिथं आम्ही गुलालाच असतो.
म्हणजे दोघं भाऊ भाऊ, तुम्ही जसं भाऊ भाऊ तशी ती दोघं भाऊ.
हा, बाबा जोडी. हा, तसं भाऊ.
आणि आज तुमची पण एक इच्छा पूर्ण झाली, काय सांगा त्याविषयी?
इच्छा पूर्ण झाली. आम्ही पळालो काय बकासूर आणि आमचा राणा पळाला काय, इच्छा पूर्ण झाली आमची. तो बाबा पळाला.
म्हणजे भावाचा म्हणजे आपलाच.
हा, भावाच म्हणजे आपलाच पळाला त्यासोबत.
धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळेबद्दल आणि पुढील वाटचाल तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो.